नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. सुखसागर नगर भागातील के एन के सोसायटी जवळ असलेल्या ह भ प पुंडलिक विठ्ठल टिळेकर या खेळाच्या मैदानाची झालेली अत्यंत बिकट अवस्था आणि आपल्या परिसरातील खेळाडूंना व लहान मुलामुलींना या मैदानाचा कोणताही न होणारा उपयोग याच्या विरोधात आज पुणे महानगरपालिकेच्या आवारात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने क्रिकेट खेळून निषेध व्यक्त केला. मागील तीन वर्षांपासून या गार्डनची झालेली दुरावस्था, यामध्ये या मैदानाचा होणारा गैरवापर, सदरील क्रीडा मैदानात होत असलेले सर्व गैरप्रकार, तरुणांमध्ये होणारी वाढती व्यसनाधीनता हा सर्व प्रकार पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त माननीय श्री राजेंद्र भोसले यांच्या निदर्शनास आणून देण्यात आला. तसेच त्यांना निवेदनाद्वारे सदरचे मैदान पुढील आठ दिवसात सुरू करावे अशी मागणी केली. या मागणीवर माननीय आयुक्तांनी सकारात्मकता दर्शवली व लवकरात लवकर हे मैदान सर्वसामान्यांसाठी व खेळाडूंसाठी खुले केले जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहराध्यक्ष माननीय श्री साईनाथ बाबर, शहर संघटक माननीय गणेश नाईकवाडे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पुणे शहराध्यक्ष माननीय महेश भोईबार, हडपसर विभाग सचिव गोरख इंगळे, शाखाध्यक्ष अमित जगताप, मनविसे विभाग अध्यक्ष संतोष वरे, निलेश जोरी, शाखाध्यक्ष कुलदीप यादव, खंडू चांदणे, समीर वेदपाठक यांच्यासह अनेक पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या आंदोलनाचे आयोजन महेश पांडुरंग भोईबार, अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि गणेश नायकवडे, संघटक यांनी केले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.